ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग 11वा. तुम्ही एकेका व्यक्तीसाठी इतकं करता की त्या व्यक्तीला तुमच्याविषयी विलक्षण कृतज्ञता वाटते आणि तुमच्यासाठी हवे ते कष्ट घ्यावेसे वाटतात, असं साधक म्हणतात. त्यावर स्वामीजी म्हणतायत, मी कुणासाठीही करतो ते शेवटपर्यंत करतो, फक्त सुरुवातीला करतो असं नाही. आता कित्येक व्यक्तींना माझ्याकडे येऊन 10-10 वर्ष झाली, त्यात अशी कोणी व्यक्ती नाही की तिला मध्येच सोडून दिलं. जी सुरुवात करायची ती शेवटपर्यंत. तो आपल्या पायावर उभा राहून लोकांमध्ये लोकांच्या आदराला प्राप्त होईपर्यंत त्याचं सगळं स्वामी करतात. जसं आई मुलाला वाढवते, जेऊ घालते, चालवते, शाळेत नेते हात धरून, हे जसं आई करते तसंच स्वामी करतात. आणि तो मोठा झाला तरी त्याच्यावर लक्ष ठेवते. याचे मित्र कोण, हा काय करतो, हॉटेल, सिनेमा, ही जशी आईला चिंता सदोदित असते तशी चिंता स्वामींना असते. सद्गुरूंखेरीज असं कोणी करणं शक्य नाही. आईची शक्ती मर्यादित असते, सद्गुरूंजवळ अफाट शक्ती असते. त्यावर प्रश्न असा आहे, विशेषतः जी व्यक्ती कार्याला अधिक उपयुक्त आहे, जिच्यात जास्त गुण आहेत, तिच्यावर जास्त लक्ष असतं का? या प्रश्नाचं उत्तर देताना स्वामी म्हणतात, जास्त लक्ष दिलं जातं हे खरं, पण खरं सांगू का, कार्य वगैरे देखील मी बघत नाही. व्यक्ती आली की प्रेम, मला बाकीचं सुष्ट दुष्ट काही नाही. मी वेड्याला नाही का घेऊन बसलो? तो 30-35 वर्षांचा आहे, अजून येतो. कोणीही व्यक्ती असो, ती आपल्या कार्याला उपयोगी आहे की नाही हा विचार माझ्या डोक्यात येत नाही. कुणीही आलं की त्याच्यावर प्रेमच करायचं, इतकं मला माहिती. मग प्रेमाचे काय फायदे?
असले विचार माझ्या डोक्यात नसतात. प्रेम केलं तर काय, प्रेम नाही केलं तर काय, असाही विचार डोक्यात नसतो. एकच गोष्ट मला माहिती आहे की या माणसाला दुःख आहे, या दुःखातून तो बाहेर पडला पाहिजे. यासाठी मी माझ्या मुलावर जसं प्रेम करतो तसंच त्याच्यावरही करतो. किंबहुना आपली मुलं जर चांगली असतील, आपल्या पायावर उभी असतील, तर त्यांच्याही पेक्षा जे लंगडे आहेत, दुःखी कष्टी आहेत, त्यांच्यावर मी अधिक प्रेम करतो. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. मग तो परमार्थ करो न करो तरी देखील त्याच्यावर प्रेम करणार, असं साधक विचारतात. तेव्हा स्वामी म्हणतायत, तो वेडा कुठे परमार्थ करतोय? तो दुकानात आलेला दारुडा कुठे परमार्थ करत होता? तो दारू पिऊन दुकानात आला होता. त्याला मी जवळ घेऊन पोटाशी धरलं. तो म्हणाला, बाळासाहेब, मला बायको विचारत नाही. मी त्याला म्हटलं, तू जर दारू पितोयस, आता 5 वाजलेत, यावेळी तू दारू पिऊन आलास, काय बोलायचं तुला? कशी बायको तुला विचारेल? कशी येईल तुझ्याकडे? ती माहेरी गेली. तू दुसऱ्याचे दोष बघू नको, आपले दोष बघ. तू दारू सोड, मग सगळं ठीक होईल. पण तो जेव्हा रडायला लागला तेव्हा दुकानातच मी त्याला जवळ घेतलं. त्यावेळी तिथं दुसरं कोणी नव्हतं. पण हे संतच करू शकतात. हे प्रेमच असतं फक्त, दुसरं काहीही नसतं. संतांचं सगळं कार्य प्रेमापोटीच असतं. त्यापासून काय फायदे असा विचार संत करीत नाहीत. भगवंत एक आहे, तो बघतोय सगळं, काय कसं करायचं ते. प्रेम करणं हे मात्र संतांचंच कार्य. वाढविले प्रेम भक्तिभाव धर्म. त्यातील पहिला शब्द प्रेम. भक्तिभाव धर्म हे सर्व वाढवण्यासाठी संत येतात. त्यावर असा प्रश्न विचारला गेला, संत सर्वांच्यावर प्रेम करतातच, पण संतांनी ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांच्या अंतःकरणात प्रेम निर्माण व्हायला पाहिजे ना? त्यावर स्वामी म्हणतात, होणार, आपोआप होतच ते. तुम्ही मुलांच्यावर प्रेम केलं तर मुलं प्रेमळच बनतात. ती ह्या ना त्या व्यक्तीवर प्रेमच करतात. ज्यांनी प्रेम केलं त्यांच्यावरच प्रेम करायला पाहिजे असं नाही. त्याच्या अंतःकरणातच प्रेम निर्माण होतं ते सर्वांविषयी.
यानंतरचा प्रश्न असा की एकमेकांवरचं प्रेम वर्धिष्णू व्हायला पाहिजे असं अपेक्षित आहे ना? त्यावर स्वामी म्हणतात, प्रेमाशिवाय काही नाही, सत्ता देखील चालणार नाही. प्रेमानं जग जिंकलं जातं, द्वेष त्वेष भांडणं यानं काही साधत नाही. आपली माणसंही जिंकता येत नाहीत, मग जग कसं जिंकणार? आपल्या आजूबाजूची माणसं जिंकायला देखील प्रेम पाहिजे. संतांच्या प्रेमाला खरंच पाठपोट नसते. सरळ प्रेम जशी वारियाची धाव, जसा वारा एका दिशेनं धावला की सरळ तिकडे, पुन्हा मागे फिरत नाही, तसं संतांचं उजू असतं अंतःकरण खरोखरीच. आता या एका साधकासाठी मी एवढं का केलं असं मला विचारलं तर काही कारण सांगता येणार नाही. त्यानं काय हे सगळं काम माझ्यावर सोपवलं होतं का? पण मी त्याला म्हटलं, तू येईपर्यंत मी सगळं करून ठेवतो, हा शब्द त्याला दिला होता. त्याप्रमाणे पलंग, गाद्या सगळं तयार करून ठेवलं. आता तो केव्हाही आला तरी त्याची झोपण्याची व्यवस्था झाली. तो त्याच्या ब्लॉकमध्ये राहू शकेल, पाणी मिळेल, जेवणाखेरीज सर्व टॉवेल नॅपकिनपासून सर्व आणून ठेवलं आहे. आता पेलमेटसाठी सुताराकडे जायचं. काल पाऊस खूप होता, पण एकाची गाडी होती म्हणून सर्व खरेदी करता आली. असो, आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.